कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबईच्या चेंबूर भागात मेट्रोचं बांधकाम चालू असून वडाळ्याकडे जाणाऱ्या या मेट्रोचं अर्धवट बांधकाम कोसळल्याची माहिती समोर आली आहे. 31 जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली असून परिसरात मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. सुमन नगर सहकारी गृहनिर्माण संस्थेजवळून मेट्रोचा मार्ग जातो. या मार्गावर मेट्रोचे खांब उभारण्याचं काम सुरू आहे. सळई आणि कॉन्क्रीटच्या साह्यानं हे खांब उभारले जात असून यापैकी एक अर्धवट खांब सुमन नगर सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या आवारात कोसळला आहे. हा खांब सुरक्षा रक्षकाच्या खोलीवर आणि मोकळ्या जागेत कोसळला आहे. 20 फूट उंचीच्या सळ्या रोवून खांब उभारणीचं काम चालू होतं. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन आणि स्थानिक नेत्यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. या दुर्घटनेमुळे मेट्रोच्या कामावर आणि बांधकामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उभं केलं जात आहे. हे बांधकाम थोडे आजूबाजूला पडले असते तर रस्त्याच्या उजव्या बाजूला पडले असते किंवा फार मोठी जीवितहानी झाली असती. त्यामुळे मेट्रोचं काम ज्या भागातून जात आहे तिथे रस्त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या रहिवासी सोसायट्यांमध्ये राहणाऱ्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे.